प्रसन्न वाटलं पाहिजे, हे संतांचं पहिलं लक्षण. म्हणून खूप छान आणि शांततेत कीर्तन आहे का. देवी समोर कार्यक्रम आहे, याच्यासाठी फक्त सुरुवातीला सांगतो आणि नंतर अभंगाकडे जाऊ. या त्रिभुवनामध्ये खास करून मृत्यूलोकामध्ये कलियुगाच्या काळामध्ये काही ठराविकच ताकदी आहेत ज्या जास्त ऍक्टिव्ह आहेत. बजरंगबली आहे, आणखी काही देव आहेत. विशेष करून जे दैवत सदैव आपल्या पाठीमागं उभा राहतं आणि लवकर प्रसन्न होतं त्याला देवी म्हणतात. काय ताकद आहे तुळजा भवानीची, तुम्हाला एका प्रसंगातून सांगतो. असा योग आला होता की दोन वर्षापूर्वी, दोन तीन वर्षापूर्वी शिकत असताना, शास्त्री करत असताना स्वामीजीचं एक काम होतं आणि त्यांनी मला सांगितलं की अशा अशा ठिकाणी जाऊ नये. अंतर जरा जास्त होतं, इतक्या अंतराची मला सवय नव्हती मोटरसायकल चालवायची. दीडशे किलोमीटर जायचं होतं आणि दीडशे किलोमीटर यायचं होतं आणि आश्रमाकडे छोटीशी मोटरसायकल सोडून काहीच नव्हतं. एक जण आमच्या सोबत दिला, थंडीचे दिवस, जानेवारी महिना, तर गाडी चालली होती माझ्या पद्धतीने. तुम्हाला महाराज हे काही बरं वाटत नाही, गाडी बसल्यासारखं वाटत नाही, थोडं स्पीड वाढवा. मग पन्नास साठ वर गाडी घेतली. तुम्हाला आता काही असं फील येत नाही, मग सत्तर ऐंशी वर घेतली. तुम्हाला असं काही वातावरण झाल्यासारखं वाटत नाही, मग नव्वद ब्याण्णव वर घेतली. आणि जसं स्पीड वाढलं ना, चार कुत्रे आडवे आले. नाही लक्षात, तुमचं स्पीड वाढलं ना, चार कुत्रे आडवे येणारच. आता त्याच्यावर गाडी घातल्याशिवाय पर्याय नाही. कंट्रोल करून शेवट सत्तर वर गाडी आमची पलटी येईल. आणि थंडीतले दिवस, कातडं सोलून निघलं दोघांचं पण. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या जवळचं हत्यार काढलं आणि त्याला त्याचा त्रास व्हायला पाहिल्याच्या नंतर मी त्याला विचारलं, आता कसं काय झालं वातावरण? तिने आयोडीन याला चोळून काढलं, त्याला विचारलं आता आला का फील? तर महाराज आता सगळं फील आला, सगळी इच्छा पूर्ण झाली. आणि मग मला काही कारणास्तव काही दिवस, पंधरा वीस दिवस आरामासाठी गावाला यावं लागलं. अजून दृष्टांत ऐकायचा आहे बरं का. गावाला आल्याच्या नंतर बाया अशा भेटायला यायच्या. एक बाई आली, म्हणली महाराज तुम्ही हायवेवरच पडले का? म्हणलं हो. नाही म्हणली, पण मागून ट्रक आली होती का?
म्हणलं नाही आली ताई. बरं नाही आली ते जाऊ द्या म्हणली, पण जर आली असती तर काय झालं असतं? नाही, जर ट्रक मागून आली असती तर काय झालं असतं? अहो म्हणलं पण आली नाही तर चांगलं आहे ना. ती म्हणली सगळं खरं आहे, पण जर आली असती तर काय झालं असतं? मला सांगायला मी नसतो, दुसरं काय. असे काही माणसं असतात तर का पाच रुपयाचा पार्ले घेऊन माणसाला जेवू घालतात. तिचं ऐकलं मी थोडा वेळ. खरं जे प्रेम आहे, ते जुन्या बाया आहे, त्याच्या डोक्यावर पदर आहे, समोर कपाळाला कुंकू आहे, असं लुगडं घातलेली म्हातारी आजी आली, ती डोक्यावर हात फिरवला आणि एक वाक्य बोलली जे मला खूप आवडलं. बोली बाबा रस्त्यावर पडला, हायवे होता, कोणतंही वाहन मागून येऊ शकत होतं, पण ते आलं नाही, हे कुठंतरी देवीचा, देवाचा आणि संताचा आशीर्वाद आहे. आणि मग माझ्या असं डोक्यात आलं की आपल्या जीवनाच्या पंचवीस वर्षाच्या आयुष्यात एकदाच मृत्यूला जवळून पाहण्याचा प्रसंग आला तर सगळ्या स्त्रिया, बाया, माणसं म्हणतात बाबा कुठंतरी संताचा, देवाचा, देवीचा आशीर्वाद आहे म्हणून तुम्ही जगलात, तुम्ही वाचलात. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ शिवरायांनी घेतली, तेव्हापासून शेवटच्या श्वासापर्यंत राजा रोज युद्धाला जात होता आणि मरणाच्या दारातून जिवंत मागे येत होता. हा आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे. कोणत्या तरी दैवी ताकदीचा हात तुमच्या पाठीमागे असल्याशिवाय विजय पक्का होत नाही. विठ्ठला.